आणि ती वरचं गळ्यातलं घेतलं ना अटॅक येते.
हा. अटॅक नाही, मरल इथंच. नको, हीच घ्या.
काय केलं हो? काय केलं खरं सांगा आता.
किती जीव आहे सांग?
अर्धा तोळा आणलाय की.
अर्धा तोळा आणलाय.
आयो पोटू ओ.
अर्धा तोळा आणला बायकोसाठी.
खरं सांगा, खरं खरं.
अर्धा तोळा आणलाय.
अहो, त्यातनं 800 रुपये घेऊन.
ही गोल्डन गोल्डन बॉर्डर आहे बघा. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघताय चो, तर माग बघताय banner HP jewellers and collection. Collection पण चालू आहे आपलं. खूप दिवसानंतर आता व्हिडिओ टाकतोय साड्याचा, का तर चिव आम्हाला खूप बेजार करते. तिथं व्हिडिओ बनवायचा म्हणलं नाही, ही वड ती वड रडते. त्याच्यामुळे आता जरा चिव जरा शांत आली. आता इथून पुढे continue HP jewellers and collection या अकाउंटवर, इंस्टाग्रामचा अकाउंट आहे, त्याच्यावर व्हिडिओ पडतील. ज्वेलरीचे पडतायत, आता साड्याचे पण पडतील. तर चला, आज एक साडी बुक झालेली आहे. जिल्हा नांदेड जिल्हा, तालुका नायगाव इथून एक ताईनं साडी बुक केलेली आहे. तर चला, ती साडी पण दाखवतो तुम्हाला. आणि चला मग, आता टाकायला चालू आहे पार्सल. बरं चला. तर मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आपल्याला टेंभुर्णी शहरात किंवा टेंभुर्णीच्या आसपास एक लेडीज पाहिजे, म्हणजे आत्याच्या कॅरेक्टरसाठी. जर कोणी इच्छुक असेल तर नक्की भेट द्या. ॲक्टिंग जमली पाहिजे, पब्लिकमध्ये सुद्धा सीन करता आले पाहिजेत, लाजलं नाही पाहिजे. आपण त्यांना योग्य ते मानधन पण देऊ, पण ॲक्टिंग करताना कुठंच लाजलं नाही पाहिजे, ही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ताईनो. साडी कुठली बुक झालेली आहे, जिल्हा नांदेड नायगाव इथं आपली साडी चाललेली आहे. तर कोणी इच्छुक असेल तर नक्की दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपण त्यांना मानधन पण देणार आहे, असं फुकट काम करणार नाही, का तर आपल्याला आत्याची व्हिडिओचं कॅरेक्टरची गरज आहे. ओके, तर चला मग आता साडी बघूया कसली कोणती बुक झाली आणि चालली आहे. तर ही साडी बुक झालेली आहे.
ही साडी बुक झालेली आहे, पण ह्याच्यातून अजून एक पॅटर्न आहे. ही गोल्डन कलरची बॉर्डर आहे आणि ही सिल्वर कलरची बघा. अशी. तर
आणि ती दुसरा कलर एक आहे. किती अवेलेबल आहे त्यात?
ह्यात जेवढे कलर पाहिजे तेवढे आठ कलर अवेलेबल आहेत ह्यात. हा नवीन पॅटर्न आलेला आहे, त्यातनंच फक्त गोल्डन.
ओके, अजून ते दोन मुंडकी दाव.
दोन मुंडकी का? हा, हा एक मिनिट.
अच्छा, ओके. तर कुणाला पाहिजे असेल, बाकी आता अजून तीन पॅटर्न आहेत, तर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. अच्छा.
वेगळं आहे ऑर्गेन्झा मधलं.
शांत बस, व्हिडिओ बनवून दे.
चाप.
चोप. हा, बोल.
जर कोणाला होलसेल दरात जर ह्या अशा साड्या पाहिजे असेल, स्टॉक बघा तुम्ही, खूप असा स्टॉक आहे.
पाठीमाग दोन तीन गोडाऊन आहेत, सॉरी.
तीन आहेत.
तीन गोडाऊन आहेत तर.
किड्स वेअर पासून सगळे कपडे अवेलेबल आहेत. ब्लाऊज पीस, साड्या, परकर, जे जे पाहिजे त्या.
ज्यांना विकायला माल पाहिजे असेल घेऊ शकता. ही फ्रंटला रिटेल साठी दुकान आहे, सॉरी, पुढे शॉप आहे रिटेल साठी. जर स्क्रीनवर दिलेला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि घेऊन जाऊ शकता.
आणि होलसेलसाठी आहे.
तर ही बुक झालेली साडी आहे ना?
पर चिवच्या हातात बुक झालेली साडी आहे.
ही चिवने घेतली. तर चला मित्रांनो, आता चाललोय आम्ही पोस्टात, पॅकिंग करून आता पार्सल करतोय. ओके.
अशा प्रकारे आपल्या साडीचं पॅकिंग होतं.
ही पॅकिंग पिशवी आहे आपली. औ औ, चिवड्या, चिमकुरा घेतला रे तो चिमकुरा. तर हे असं पॅकिंग करून आता ह्याच्यामध्ये ऍड्रेस टाकायचा. ह्याच्या पुढे फ्रंटला आहे, त्याच्यामध्ये ऍड्रेस टाकून बुक करायची. चो, तुझ्यामुळं लय राडा होतोय बघ.
लय.
चला, और का झालं का?
नाही नाही दीदी.
काय झालं? काय काय झालं? ह्याची भाषा तर काय समजतच नाहीये. काय म्हणते बाया? उचलाय नका साडी तुला, उचला नका. धर, उचल.
उचला ना तर कशाला उचलायची हाऊस पाहिजे.
हा, उचला ना म्हणून रडतोय. काय काय? हा, धर धर, हा, धर.
कुठल्या?
धर.
ही नव्हता मला.
लय बोलायला लय बडबड करते.
आता जर असन नवीन स्टॉक मग का व्हिडिओ बनवला.
तीनदा रिटॅक पडला आताच्या आता, मधातच ओरडतंय. तर ताईंनो, बघू शकता, ही एक नवीन पॅटर्न आहे. तर कोणाला आवडत असेल साडी तर नक्की दिलेल्या नंबर कॉल करा.
गोल्डन.
ही छान अशा साड्या आहेत त्या. आणि आज आलोय आम्ही व्हिडिओ बनवायला, वेळ नाही. चिव लय ताप देते बघा, हिच्यामुळं आम्हाला व्हिडिओ पाडता येत नाहीत साडीचे. इथं लय किलकिल करते, आता किती वेळेस बडबड करते, मधातच ओरडते. तर नक्की बघा, यातली कोणती आवडते कमेंट करा आणि दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
हो, त्यांना बी टाकायचं.
तर मग अशी बघितलं आपण की सिल्वर बॉर्डर होते ती, ती सिल्वर आहे आणि ही गोल्डन गोल्डन बॉर्डर आहे बघा. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि भरपूर असा माल पाहिजे असेल विकायला तर दिलेल्या स्क्रीनवर कॉन्टॅक्ट करा, होलसेलमध्ये माल मिळून जाईल. भरपूर आहे, लहान लेकरापासून ते मोठ्या म्हणजे सर्व काही मिळतंय होलसेलमध्ये इथं. किती जरी केलं तर किरकिर करीतच होती बघा. बळबळ व्हिडिओ बनवला तरी दोन बनवलंच अजून रील्ससाठी, इंस्टाग्राम आयडीसाठी. तर HP jewellers and collection हे आपलं इंस्टाग्रामला आयडी आहे, नक्की जाऊन चेक करा. त्याच्यावर भरपूर असा डेगारा आहे, त्याच्यावर स्क्रीनशॉट काढायचा आणि दिलेल्या नंबरवर पाठवायचा. तर ह्या बघा, रडत नाही, फक्त मधातच काय बी बोलते, न्यांग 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 न्यांग, ह्याला तोंड सुटा लागले. लवकरच बोलणार आहे आणि लवकर तुम्हाला चिवड्याची बी कॉमेडी बघायला मिळेलच. लय आगाव आहे पोरगी. तुला मी पोस्टात सोडलं होतं, तू इथं दवाखान्यापाशी काय करते?
अहो, तिथं लय माणसं होती, मग कसं उभं राहायचं, मग मी दवाखान्यात येऊन उभारले.
होय, टाकली की साडी?
टाकली.
कुठं टाकली?
कुठं टाकली म्हणजे पोस्टात टाकली आणि कुठं टाकली?
तुला टाकाय सांगितली नव्हती, त्यांच्या हातात द्यायला सांगितली होती.
टाकली. हो का, ट्रॅक आयडी बी घेतला.
ट्रॅक आयडी घेतला ना?
हा. आता एक कस्टमरला द्यायचा, काही जणांना विश्वास येत नाही की आपण टाकतोय नाही टाकतोय, म्हणून ती प्रूफ पडला खाली.
ओके. होय, पडलं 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 पडलं. चला मग काय घ्यायचे?
आता लय मोठं घ्यायचंय.
अटॅक हिला असं काय करू नका,
अटॅक आला तर तिथल्या तिथं दवाखाना बी लय जवळ आहे.
ब्लड प्रेशर कमी झालाय थोडासा. चला
हा, लय मोठं नाही घ्यायचं.
त्याच बजेटमध्ये हा? बरं का?
एखादा.
काय ही?
सुई धागा.
सुई धागा.
हा.
आपल्या घरी आपल्या घरी आहे, काय घेतली विकतच?
वरची सुई आहे आणि हे धागा आहे.
या या 2 मिनिटं.
हा?
अहो, हे कानात घालायची सुई धागा आहे हो.
होय, रेंज चालू आहे का? खरंच चालू आहे?
ते सुई धागा घ्यायला मला घरी आहे की आपल्या सुई धागा, उगाच काहीतरी. काय होतंय? हा, काय होतंय चुड्या? हा,
जोडीदार कुठे आहे का?
काय
त्याला बांधून पळणार नाही.
गार लागते? गार गार लागते का? एसी चालू झाला. हा, काय करते?
बाबा दमा घेतो.
काय ग बाय? काय?
हातात कुठला आहे बाई? तुमचा हात नाही तुझ्या?
नाही नाही, ते गोडे तुम्हाला हातातला मागाशी दिलता ते पण ते खाली ठेवलं.
वर बघतोय. ओके. हा?
ताई, ताई, गुंडाची
काय म्हणते पिल्या? बजेट मध्ये घ्या. अटॅक बिटॅक येऊन ये मला.
अटॅक येत नाही व. तो का ती घेतलं का नाही मग अटॅक येत.
कुठलं?
हो का? बाई, जाऊ दे.
नको रे बाबा, दाव बी नको, राहून दे तिथं. तिथं चांगलं दिसतंय, तिथंच राहून दे. नको काढू, नको काढू.
अटॅक येत ती आणि ती वरचं गळ्यातलं घेतलं का ना अटॅक येते.
हा. अटॅक नाही, मरल इथंच. नको, हीच घ्या आपलं. ओ ओ मस्त. का गं बाय, काय हं?
आता जा पप्पाला पाठ.
केक आणायला जायचं आता थोड्या वेळानं. हा, जायचं जायचं. तर मित्रांनो, बघू शकता, आज खूप अशी मोठी शॉपिंग केली मी बायकोसाठी. माझा लय बायकोवर जीव आहे बरं का.
आयो,
माझ्या बहिणीला विचारा वाटल्या, साक्षीदार म्हणून आहे ते. किती जीव आहे माझा बायकोवर, खरं सांग.
काय केलं हो? काय केलं खरं सांगा आता.
किती जीव आहे सांग.
अर्धा तोळा आणलाय की.
अर्धा तोळा आणलाय.
आयो, पोटू. ओ.
अर्धा तोळा आणला बायकोसाठी.
खरं सांगा, खरं खरं.
अर्धा तोळा आणलाय.
अहो, त्यातनं तर 800 रुपये घेऊन आल्या तर माघारी आणि काय अर्धा तोळा आणलाय?
बहीण काय म्हणते? अर्धा तोळा केलाय. दाव त्यांना तू काय घेतलंय ते. तर हे बघा, हे घेतलंय. खरं म्हणजे हिच्या कानात होतं एक, ते तुटलंय.
ती मोडलं.
आणि ती मोडलं.
आणि त्याच्यातच घेतलं आणि त्यातनं 800 रुपये घेऊन माघारी आल्या तर एवढा चेंगाट नवरा आहे.
पहिलं मोडलं, त्यातलंच 800 रुपये माघारी घेऊन आलोय. बघ मा असा जीव लागतो का नाही नवऱ्याचा? हा, आणि खरंच देवा देव करो सगळ्यांना अशीच बायको मिळो आणि मला तर सात जन्मी मिळो.
कशाचा जीव? ए पोरे, आमची पुरीच्या हरवची.
एक रुपया बी वरनं टाकला ना, 800 रुपये मीच घेऊन आलो.
पायातलं करायला गेलो, त्यातनं बी 70.
70 रुपये माघारी आलं ते बी घेऊन. आता काय करा तुला सांगतो, ऐक की. आता पहिलं मोडलं, हा, आता ही केलं, आता ही खराब झालं की ही मोडायचं. ह्या बजेटमध्ये असं खाली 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 यायचं. बारीक बारीक.
एका दिवशी सगळं मोडायचं, त्याकडनं पैसेच घेऊन यायचे.
पैसे पैसे घेऊन यायचं, खाली खाली यायचं आणि परत काय करायचं, राहिलेले उरलेले पैसे ती जर म्हणा ना आता काय होत नाही, नीट नीट गाड्यावर जायचं आणि गाड्यावर प्लॅस्टिकचं आणायचं.
मग मी तीच म्हणलं की तो खाली खाली करत द्यायचा.
बारीक, बारीक, बारीक.
पैसे त्याला द्यायचे, त्याच्याकडनं पैसे घ्यायचे, तुम्हाला द्यायचे आणि 60 रुपयाचं कानातलं घेऊन
ज्या दिवशी ती म्हणेल का, आता ऐक की, ज्या दिवशी म्हणेल का ती आता काहीच होत नाही ह्या पैशात, मग त्या दिवशी घ्यायचं पैसे त्याच्याकडून आणि नीट गाड्यावर जायचं आणि ते आपलं प्लॅस्टिकचं टेकले.
अहो, पहिले एवढं चांगलं कानातलं ह्यांनी मोडलं, पुन्हा ती तसलं केलं.
बरं, ओके, चला तर बाय बाय मित्रांनो.
आज आमच्या भाचीने सगळं काम केलंय.
हा, सगळं काम केलंय टाकाटक, रूम बिम स्वच्छ बिसून बिसून. देव कर नवरा चांगला मिळो द्यावा. माझ्या आशीर्वादानं तुला चांगला नवरा मिळणार आहे, मीच बघणार आहे. चिवड्या, काय आणलं बाय मम्मीला? ए, ती घे हातात ना तिच्या, घे लावीन काहीतरी काम. आता तुझं काय? आता थोड्या वेळानं आपण गावात जाणार केक आणायला. आणि चला, केक खायचा ना तुला?
असंच जायचं.
चला बरं, चला आणि चला आणू, चला चला चला.